नमस्कार, रेडिओ एम पी एस सी गुरुमध्ये मी आर जे प्राजक्ता सगळ्यांचे स्वागत करते आजच्या व्यक्तिविशेष या कार्यक्रमात. आजचे व्यक्तिविशेष आहे वा रा कांत. बगळ्यांची माळ फुले अजूनी अंबरात, त्या तरुतळी विसरले गीत, सखी शेजारिणी अशी एकाहून एक सरस व सर्वांच्या ओठी असलेली गाणी लिहिणारे वा रा कांत म्हणजेच वामन रामराव कांत. वामन रामराव कांत यांचा जन्म नांदेड येथे सहा ऑक्टोबर एकोणीसशे तेरा रोजी झाला. वा रा कांत हे या नावाने लेखन करत. त्यांचे प्राथमिक व माध्यमिक शिक्षण नांदेड येथे झाले. इंटरपर्यंतचे शिक्षण एकोणीसशे एकतीस साली हैदराबाद येथे झाले. त्यानंतर त्यांना शिक्षण अर्धवट सोडावे लागले. त्यांचा विवाह सौ लक्ष्मीबाई म्हणजेच पूर्वाश्रमीच्या गंगूबाई कुर्डुकर यांच्याशी एकोणीसशे तीसमध्ये झाला. विहंगमाला या नियतकालिकाचे संपादक तसेच विहंग प्रेसचे व्यवस्थापन त्यांनी केले. निजाम सरकारच्या शेतकी खात्यात त्यांनी एकोणीसशे तेहतीस ते एकोणीसशे पंचेचाळीसमध्ये लिपिक म्हणून नोकरी केली. निजाम सरकारच्याच आकाशवाणी हैदराबाद व औरंगाबाद केंद्रात ते मराठी विभाग प्रमुख म्हणून त्यांनी एकोणीसशे पंचेचाळीस ते एकोणीसशे साठ दरम्यान काम पाहिले. भारतीय आकाशवाणीच्या विविध केंद्रांवर मराठी विभाग प्रमुख म्हणून त्यांनी एकोणीसशे साठ ते एकोणीसशे सत्तरच्या दरम्यान काम पाहिले व ते एकोणीसशे सत्तरमध्ये आकाशवाणीच्या मुंबई केंद्रावरून सेवानिवृत्त झाले. त्यांनी एकूण दहा काव्यसंग्रह लिहिले. दोनुली, पहाट तारा, बगळ्यांची माळ, मरणगंध, मावळते शब्द, रुद्रवीणा, वाजली विजेची टाळी, वेलांटी, शततारका, सहज लिहिता लिहिता हे त्यापैकी काही लोकप्रिय काव्यसंग्रह होत. वा रा कांत यांचे एक छोटेखानी चरित्र श्री कृ मु उजळंबकर यांनी लिहिले आहे. तसेच ते कालिंदी प्रकाशनाने पु प्रसिद्ध केले आहे. वा रा कांत यांना एकोणीसशे बासष्ट त्रेसष्ट सालचा वेलांटी या काव्यसंग्रहास महाराष्ट्र शासनाचा पुरस्कार लाभला होता. तर मरणगंध या नाटककाव्यास त्यांना एकोणीसशे सत्याहत्तर अठ्ठ्याहत्तरचा महाराष्ट्र शासनाचा पुरस्कार लाभला होता. दोनुली या काव्यसंग्रहास त्यांना महाराष्ट्र शासनाचा केशवसुत पुरस्कार एकोणीसशे एकोणऐंशी ऐंशीचा लाभला होता. तर महाराष्ट्र शासनाचा केशवसुत पुरस्कार मावळते शब्द या त्यांच्या काव्यसंग्रहास एकोणीसशे एकोणऐंशी ते नव्वदचा लाभला होता. एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी साली महाराष्ट्र साहित्य परिषद पुणे यांच्यातर्फे उत्कृष्ट वाङ्मय सेवेसाठी त्यांचा सन्मान करण्यात आला होता. तर एकोणीसशे एकोणनव्वद साली महाराष्ट्र साहित्य परिषद हैदराबाद यांच्यातर्फे उत्कृष्ट वाङ्मय सेवेसाठी त्यांचा सन्मान करण्यात आला होता.
महाराष्ट्र राज्य साहित्य संस्कृती मंडळातर्फे प्रदीर्घ वाङ्मय सेवेसाठी त्यांना एकोणीसशे एकोणनव्वद साली गौरववृत्ती देऊन सन्मानित करण्यात आले होते. वा. रा. कांत यांच्या गाण्यांनी अनेकांना पैसा आणि प्रसिद्धी मिळवून दिली असेल, पण महाराष्ट्राचा हा कवी साहित्यपटावर प्रसिद्धीपरांगमुखच राहिला हे महाराष्ट्राचे दुर्दैवच म्हणावे लागेल. जिथे मराठी भाषा बोलण्यासही बंदी होती अशा हैदराबादमध्ये कांतांनी त्यांचं काव्यलेखन स्वतःच्या स्फूर्तिदायक व स्वातंत्र्याचं स्फुल्लिंग उजळीत समृद्ध ठेवलं. पारतंत्र्यात प्रसिद्ध झालेला कविवर्य कांतांचा रुद्रवीणा हा काव्यसंग्रह त्यावेळेस मराठवाड्यात नाही तर उभ्या महाराष्ट्रात लक्षवेधक ठरला होता. रुद्रवीणा या त्यांच्या कविता संग्रहास कांतांच्या कवितेतील राष्ट्रीय ओजस्वीपणा व प्रणयगीतातील सोज्वळ हळुवारपणा व भावमधुर शब्दशैली वाचकांचं लक्ष वेधून गेली. त्यानंतर आयुष्याच्या अखेरीपर्यंत कवी कविवर्य कांतांनी मराठी सारस्वताची सेवा केली. वा. रा. कांत यांनी आपल्या काव्यप्रवासात एकूण चौदा काव्यसंग्रह, त्याशिवाय दहा अनुवादित ग्रंथ, अकरा नाट्यकाव्य, दोन नाटके इत्यादी साहित्य प्रकार हाताळले. त्यांनी आपल्याच कवितेवर प्रयोग करून दोनुली हा कविता संग्रह एका वेगळ्याच काव्यबंधात रसिकांसमोर ठेवला. पण या काव्यप्रकाराची काव्यसमीक्षकांनी हवी तशी दखल घेतली नाही. कदाचित या काव्यप्रकारामुळे मराठी साहित्यात काही मूल्यात्मक भर पडली नसेल, पण या कविता संग्रहाने मराठी काव्यप्रांतात मौलिक अधिष्ठान दिले. मराठी काव्यसमीक्षकांनी माझ्या कवितेची योग्य दखल घेतली नाही अशी खंत कांतांनी अखेरच्या दिवसात बोलून दाखवली होती. वार्धक्याने हताश झालेल्या कांतांनी या आजारपणातही काव्यलेखनाची उमेद शाबूत ठेवली. तिथेच आपल्या शब्दांना त्यांनी बजावून सांगितलं होतं, मी पंगू झालो म्हणून तुम्ही अपंग होऊ नका माझ्या शब्दांनो. ज्या राजकीय सामाजिक वातावरणात कांत आपला जीवनप्रवास करत होते त्याचे प्रतिबिंब त्यांच्या कवितेत सतत प्रकर्षाने परावर्तित होत होते. फक्त राष्ट्रीयच नव्हे तर आंतरराष्ट्रीय घटनांचे भान हा कांतांच्या कवितेचा प्रतिभेचा खास पैलू होता. जयप्रकाश नारायण यांनी तेव्हा चालवलेल्या चळवळीवर लिहिलेली कविता म्हणजे पांढरे शुभ्र वादळ, महात्मा गांधींवरील राजघाट ही कविता वा चीनमध्ये झालेल्या सामाजिक लढ्याच्या संदर्भात चीनच्या भिंतीवर तियानानमेन चौकात झालेल्या रक्तरंजनावर लिहिलेली भिंतीला फुटले पंख ही कविता. एकंदरीत या सगळ्याच कविता तत्कालीन सामाजिक व्यथांचा उद्घोष करणाऱ्या आहेत. व्हिएतनाम व बांगलादेश येथील सामाजिक दुरावस्था व शोषणावरही कांतांनी प्रहार केला. क्रांतिदर्शी प्रकाशपूजन देहभान जागवून बेभान करणारी कांतांची कविता ही अगदी भावतरल, संवेदनशील व हळुवारही होती.
जीवनातील सौंदर्य, सुखदुःख, प्रचितीवियोग, मृत्यू आदी जीवना अनुभवांना सजीवपणे प्रकट करणारी कांतांची कविता वाचकांना खचितच अंतर्मुख करणारी आहे. आणि ही कविताच कांतांच्या पारदर्शक व्यक्तिमत्वाचे प्रमाण होते. शब्द माझा धर्म, शब्द माझे कर्म, शब्द हेच वर्म ईश्वराचे असे म्हणणारे कांत आपल्या अखेरच्या कविता संग्रहात मावळते शब्द यामध्ये लिहितात, कविता ही काय अंती एक निसटणे, लाटांची लीला गळ टाकुनी बसणे. आपल्या साठ वर्षांच्या काव्यलेखनानंतरही कांतांची ही गळ टाकून बसण्याची मासोळी गळातून निसटून जाण्याची व्यथा म्हणजेच अजूनही सर्वपूर्ण कविता हाती लागायची आहे ही अतृप्ती दाखवते. विचारांची परिपक्वता, प्रतिभेची प्रगल्भता व व्यापक मानवतावादी दृष्टिकोन या कलागुणांवर आरूढ असलेली कांतांची कविता पुढे जीवन अनुभूतीचं गहिरेपण घेऊन विशाल पण तितकीच व्यापक आणि सखोल जलाशयासारखी आहे. मराठी वाङ्मयाच्या उत्तुंग शिखरावर कांतांनी शब्दांचे नवीन आकाश उभं करण्याबरोबरच मराठी कवितेला समृद्ध केलं. असे हे होते आजचे व्यक्तीविशेष वा. रा. कांत. अशाच रोजच्या माहितीपूर्ण व्यक्तिविशेषांसाठी stay tuned to radio M P S C Guru. या कार्यक्रमाच्या फीडबॅकसाठी तुम्ही आम्हाला व्हॉट्सॲपवर मेसेज करू शकता. त्यासाठी आमचा व्हॉट्सॲप नंबर आहे eight six nine eight eight six nine eight eight zero, अर्थात शहाऐंशी अठ्ठ्याण्णव शहाऐंशी अठ्ठ्याण्णव ऐंशी. अशाच माहितीपूर्ण सत्रांसाठी ऐकत रहा radio M P S C Guru, spreading the knowledge, powered by Spectrum Academy.